चिंतेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीचा उत्साह. हर हर महादेव. तळोदा शहरात महाशिवरात्रीचा जल्लोष. श्रद्धा, परंपरा आणि भक्तिभावाचा संगम. नमस्कार. शहरातील 350 वर्षाहून अधिक प्राचीन चिंतेश्वर महादेव मंदिर महाशिवरात्रीच्या निमित्ताने भक्तांनी फुलून गेले आहे. शहर आणि परिसरातील शेकडो भक्तगण हर हर महादेवच्या जयघोषात दर्शनासाठी मंदिरात दाखल झाले. आकर्षक रोषणाईने सजलेले मंदिर, धार्मिक कार्यक्रम आणि भक्तांची निष्ठा यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले आहे. सकाळी महापूजा व अभिषेक पार पडला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. अनेक भाविक मंदिरात रात्रभर जागरण करीत भगवान शिवाची आराधना करीत आहेत. चिंतेश्वर महादेव मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे येथे आपल्या भक्तांची चिंता दूर होते अशी स्थानिक आख्यायिका आहे. अहिल्याबाई होळकरांच्या काळात बांधले गेलेल्या या मंदिराचा ऐतिहासिक संदर्भ आहे. मंदिराच्या स्थापनेनंतर गावातील आजार, रोग कमी झाल्याने या स्थळाला चिंतेश्वर हे नाव मिळाले. मंदिरात महादेव पिंडीसोबत श्री गणपती, श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांच्या मूर्त्या आहेत. श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला येथे मोठ्या प्रमाणात भाविक गर्दी करतात. विशेष म्हणजे पावसाळ्यात पाऊस उशिरा आला तर भाविक मंदिरात पाणी भरून पावसाची प्रार्थना करतात आणि नंतर पाऊस पडतो अशी श्रद्धा देखील आहे. तळोदा शहरातील सिद्धेश्वर महादेव मंदिर, वाणीगल्ली, पाताळेश्वर महादेव मंदिर, काकाशेठ महादेव मंदिर, त्रिपाळेश्वर महादेव मंदिर आणि कनकेश्वर महादेव मंदिर येथेही महाशिवरात्रीनिमित्त विशेष पूजा व धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. महाशिवरात्रीचा हा सोहळा भाविकांसाठी आध्यात्मिक ऊर्जा देणारा ठरत आहे. हर हर महादेव.